मिरज विधानसभेसाठी महादेव दबडे निवडणुकीसाठी इच्छुक. महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी घेतली अजित पवारांची भेट. मिरज विधानसभा मतदारसंघात येथील सामाजिक समीकरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला अनुकूल आहेत. राष्ट्रवादीकडं येथे प्रबळ पदाधिकारी व गट असल्याने मिरजेची जागा आपल्या पक्षानेच लढवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष माजी महापौर इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मिरज मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री पवार यांना माहिती दिली की पक्षातर्फे मतदारसंघात शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात आल्या आहेत. येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांची लाडकी बहीण योजना समितीमध्ये समावेश आहे. त्यांनी विशेष प्रयत्न करून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळवून दिलाय. येथील मतांची सामाजिक समीकरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला अनुकूल आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीमध्ये अजित पवार गटाला मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आल्याचे दबडे यांनी सांगितलं. यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक जमील बागवान, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.